बारा मार्च एकोणावीसशे त्र्याण्णव मुंबईतल्या धडधडत्या रस्त्यावर अचानक हाहाकार माजला. एका मागोमाग एक बॉम्बस्फोट झाले. आसमंतात फक्त मृत्यूचा गंध आणि आक्रोश झाला. त्या दिवशी मुंबईने दहशतीचं एक असं रूप पाहिलं जे मुंबईने कधीच कल्पनेतही पाहिलं नव्हतं. या हल्लेमागे अंडरवर्ल्डचा हात होता. दाऊद इब्राहिम आणि त्याच्या टोळीचं काळं साम्राज्य भारताच्या हृदयावर घाव घालत होतं. पण या संपूर्ण प्रकरणात एक नाव घुमत होतं, संजय दत्त. बॉलिवूडचा चॉकलेटी हिरो, एक राजकीय घराण्यातला मुलगा आणि रुपेरी पडद्यावरचा नव्हे तर लाखो लोकांच्या मनातला सुपरस्टार. पण आता तो देशद्रोहाच्या आरोपाखाली होता. एका क्षणात तो मुंबईच्या रस्त्यावरून रेड कार्पेटवर चालणारा स्टार ते तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीतला एक कैदी झाला. त्याच्या घरातून ए के फिफ्टी सिक्स रायफल, हात बॉम्ब जप्त झाले आणि त्याच्या आयुष्याने एक वेगळंच वळण घेतलं. तो खलनायक होता की नायक? त्याने देशाशी गद्दारी केली होती की तो फक्त एका चुकीच्या निर्णयाचा बळी ठरला होता? संजय दत्तच्या आयुष्याचा हा काळोखा अध्याय फक्त एका गुन्हेगारी केस पुरता नव्हता, तर तो भारतीय न्यायव्यवस्थेच्या, मीडिया ट्रायल्सच्या आणि सेलिब्रिटी संस्कृतीच्या विरोधाभासाने भरलेला एक थरारक प्रवास होता. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. संजय दत्त एक नाव जे बॉलिवूडच्या रुपेरी पडद्यावर चमकलं. राज कपूर, अमिताभ बच्चन यांच्या तोडीचा स्टार, ज्याने रॉकी एकोणावीसशे एक्क्याऐंशी चित्रपटाने पदार्पण केलं आणि नंतर वास्तव, खलनायक यासारख्या दमदार सिनेमांद्वारे स्वतःचं वेगळे स्थान निर्माण केलं. पण हे यश सहज मिळालं नव्हतं. त्याच्या वडिलांनी सुनील दत्त यांनी समाजवादी विचारसरणी जोपासत राजकारणात पाऊल टाकलं होतं आणि त्याची आई नरगिस ही भारतीय चित्रपटसृष्टीतील अजरामर अभिनेत्री होती. पण या स्टारकिडच्या आयुष्यातील कथा फक्त चकचकीत नव्हती, त्यात संघर्ष, चढ उतार आणि धोक्याच्या कड्यावरून चालण्याचा थरार होता. संजय दत्तने जेव्हा रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं तेव्हा तो एका वेगळ्या लयीत होता, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यात वेगळीच लढाई सुरू होती. अंमली पदार्थाची सवय. आई नरगिसच्या मृत्यूनंतर तो पूर्णतः कोसळला. ड्रग्सच्या आहारी गेलेला संजय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला. पुनर्वसन केंद्रातून त्याने स्वतःला सावरलं, पण या काळाने त्याच्या आयुष्यावर खोल परिणाम केला. स्टारडमचा दबाव, प्रसिद्धीचा ताण आणि चुकीच्या संगतीने त्याला वेगळ्या वाटेवर नेलं. बारा मार्च एकोणावीसशे त्र्याण्णव एक दिवस ज्याने मुंबईला हादरवून टाकलं. साखळी बॉम्बस्फोटाने दोनशे सत्तावन्न लोकांचा बळी घेतला आणि शेकडो जण जखमी झाले. या हल्ल्यामागे दाऊद इब्राहिम आणि टायगर मेनन यांचं मोठं षडयंत्र होतं. या प्रकरणात अनेक गुन्हेगारांसह काही बड्या व्यक्तींची नावं पुढे आली. त्यात एक नाव होतं संजय दत्त.
दहशतवाद्यांनी हत्यार आणि स्फोटके देशात आणण्यासाठी अनेक माध्यमांचा वापर केला. त्यात बॉलिवूडचे काही लोकही अडकले. एकोणावीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. संजय दत्तच्या कुटुंबाची जवळकी काही मुस्लिम लोकांशी होती. तेव्हा अफवा उठल्या होत्या की संजय दत्त दाऊदच्या संपर्कात आहे. एकोणावीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी पोलिसांनी संजयच्या घरातून A K fifty six rifle आणि मॅगझिन्स आणि हँड ग्रेनेड्स जप्त केले. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. टाडा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. संजयला अटक होताच त्याचे वडील सुनील दत्त हे खचून गेले. त्यांनी आपला मुलगा दहशतवादी नाही याची पुरेपूर खात्री होती. त्यांनी कोर्टात अपील केलं. संजयने कबुली केली की त्याने स्वतःच्या सुरक्षेसाठी हत्यार बाळगली होती, पण त्याचा कटाशी काहीही संबंध नव्हता. तरीही त्याला टाडा अंतर्गत ठेवण्यात आलं आणि तुरुंगात डांबण्यात आलं. एका सुपरस्टारला आता कैद्याच्या कपड्यात पाहणं देशभरातील लोकांसाठी धक्का देणारं होतं. संजय दत्तच्या अटकेने संपूर्ण देशात खळबळ माजली. काहींनी त्याला देशद्रोही ठरवलं तर काहींनी त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भाषा केली. मीडिया सतत त्याच्या बाबतीत बातम्या दाखवत होती. त्याची प्रतिमा एका खलनायकाची म्हणून तयार होत होती. तोच खलनायक चित्रपट आला आणि लोकांना एक वेगळाच संदेश गेला, क्या मैं सचमुच खलनायक हूँ? एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये टाडा कोर्टाने त्याच्यावरील टाडा कलम हटवलं, पण त्याला बेकायदेशीर हत्या बाळगल्याबद्दल दोषी ठरवलं. दोन हजार सात मध्ये त्याला सहा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. तोच दोन हजार तेरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने शिक्षेत कपात करत पाच वर्षाची शिक्षा दिली. दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा हा काळ संजय दत्तसाठी कठीण होता. पुण्याच्या येरवडा तुरुंगात तो होता. जेलमध्ये त्याने अनेक गोष्टी शिकल्या. सुतारकाम, जेल प्रशासनात मदत आणि वाचन. त्याने स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न केला. तुरुंगातून बाहेर येताना त्याच्या डोळ्यात पाणी होतं, कारण त्याने आपलं आयुष्य नव्याने सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. संजय दत्तने तुरुंगातून बाहेर आल्यावर स्वतःचं आयुष्य पुन्हा उभारण्याचा प्रयत्न केला. त्याने चित्रपटात काम सुरू केलं. लोकांनी त्याला स्वीकारलं. दोन हजार अठरा मध्ये आलेल्या sanju चित्रपटाने त्याच्या आयुष्याचा एक वेगळाच पैलू दाखवला. ranbir kapoor ने त्याची भूमिका साकारली आणि लोकांनी हा चित्रपट डोक्यावर घेतला. संजय दत्तच्या जीवनकथेत चढ उतार खूप होते. तो सुपरस्टार होता, एक कैदी झाला, पुन्हा उभा राहिला. त्याच्या आयुष्याने एक गोष्ट शिकवली, प्रत्येक चूक ही शेवट नसते. आपण त्यातून शिकून नव्याने उभं राहू शकतो. आजही संजय दत्त बॉलिवूडमध्ये सक्रिय आहे, पण त्याच्या या प्रवासाने त्याला जास्त जबाबदार बनवलं. अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.